नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आपल्या सर्व काका काकू यूट्यूब फॅमिलीमधील गोड दादा ताई आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना.
काय होत त्याला?
तर आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये, कारण मला आणि बाळाला आम्हा दोघांनाही झाली होती जाम सर्दी. तर त्यामुळे मी व्हिडिओला पूर्ण व्हॉइस ओव्हर करत आहे. तर डॉक्टर थोडेसे बाहेर गेल्यामुळे आम्ही बसलो होतो हॉस्पिटलमधील थोडेसे छोटेसे गार्डन आहे तिथेच, कारण की बाळ तिथे राहत नव्हते. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं इकडले तिकडले वातावरण, आतमध्ये बसण्यापेक्षा आम्ही थोडं बाहेर बसलो. आणि इकडे थोड्या वेळानंतर लगेचच डॉक्टर आले आणि त्यानंतर आम्ही आलो घरी. तर इकडे घरी आलो तोपर्यंत आत्या आणि मामांनी काढली होती छान अशी फ्लावर. तर ही जी फ्लावर आहे तर ती आहे आमच्या शेतामधील खूप छान आणि पांढरी शुभ्र आणि बिना किटाणूची ही जी आहे फ्लावर. तर इकडे सकाळी सकाळी बॅगा घेऊन जावं लागतं, त्यामुळे बॅगा वगैरे भरून ठेवल्या होत्या. आणि हे जे फुलं आहे तर ते आता सर्वांनाच माहीत आहे की कार्तिक स्नान चालू आहे, तर त्यामुळे मंदिरामध्ये मामांनी फुलं नेण्यासाठी हार वगैरे तयार करण्यासाठी नेले होते. आणि इकडे आत्यांनी दुपारी तोपर्यंत कांद्याचे बीज आहे ते ते तयार करून घेतले होते. तर अजून हे फटकायचे वगैरे राहिले होते, म्हणजे यामधील जे तुम्हाला दिसतो तो भुसा वगैरे तो काढून घ्यायचा राहिला होता आणि एका साईडला ठेवले होते. तर असे दोन प्रकारचे, एक प्रकारचेच बी आहे, परंतु ते दोन्ही टोपल्यामध्ये आत्यांनी ठेवलेले होते. आणि रात्र झाली होती प्रचंड. तर इकडे आमच्या गोमात्या मस्त अशा उभारलेल्या होत्या, तर खाऊन पिऊन मस्त टम्म झालेल्या होत्या आणि उभारल्या होत्या. त्यांना वाटलं मी जवळ गेले की मी पोळी वगैरे आणली काय म्हणून, बघा ते मस्त माझ्याकडे बघतीये. तर चला म्हटलं थोडंसं एक काका येणार होते, त्यामुळं थोडंसं गेट उघडून ठेवायचं होतं. आणि आता तर सर्वांनाच माहीत आहे की प्रचंड गारवा सुटलेला आहे.
एवढं वास का ते? मोठी का?
तर इकडे आत्यांचा देखील बाहेर जप वगैरे चालू होता.
बस तेवढं.
मी तोपर्यंत भांडे वगैरे उरकून घेतले. आत्यांनी चुलीवरती छान गरमागरम भाकरी बनवून घेतलेल्या होत्या. तर आत्ताच पाऊस भरपूर येऊन गेल्यामुळे आता सुटले प्रचंड थंडीची लाट. आणि इकडे चालू होता मामांचा जप. तर मामांचा इकडे 1 ते 1.5 तास जप चालत असतो. तर तुम्ही इकडे बघू शकता आत्ताच वेदांतीचा बड्डे झाला आहे आणि त्यामध्येच हे जे आपण सजावट वगैरे केली होती तर हे स्टिकर वगैरे अजून भिंतीला तसेच होते. आणि जे फुगे आहेत तर ते काही फुटले होते, काही बाकी होते. तर म्हटलं चला आता किचन क्लिनिंग झाल्यानंतर आपली जे स्वयंपाक आहे ते झाकपाक वगैरे झाले की नाही ते एकदा बघावं. तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा मिनी ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.